गोंदिया जिल्हा परिषदेच्या महिला व बालविकास विभागात अनुसूचित जातीतील महिला, मुली आणि शिक्षिकांना ज्युडो, कराटे प्रशिक्षण देण्यासाठी शासनाकडून पंच्याऐंशी लाख रुपये मंजूर करण्यात आले होते. या प्रशिक्षणामध्ये या महिलांना स्वसंरक्षणाचे धडे दिले जाणार होते, आत्मविश्वास वाढवला जाणार होता. पण दुर्दैवानं हा संपूर्ण कार्यक्रम केवळ कागदोपत्रीच मर्यादित राहिलाय. प्रत्यक्षात एकाच दिवसाचं दिखाऊ प्रशिक्षण घेऊन तीन एनजीओंनी संगमत करून संपूर्ण निधी पचवलाय. या प्रकरणाचा पर्दाफाश केशोरी जिल्हा परिषद क्षेत्राचे सदस्य श्रीकांत घाटबांधे यांनी केलाय. त्यांनी दाखवून दिलंय की प्रशिक्षणाऐवजी केवळ पैशाची उचल करण्यात आली. हे केवळ आर्थिक भ्रष्टाचाराचं प्रकरण नाही, तर समाजातील सर्वात दुर्बल घटकांची फसवणूक आहे. ज्यांच्या भविष्यासाठी, सुरक्षेसाठी हा पैसा खर्च होणार होता, त्यांचाच अधिकार काही लोकांनी लुबाडला आहे. या संपूर्ण प्रकरणाची गंभीर दखल घेतली आहे भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी. त्यांनी थेट सरकारला इशारा दिला आहे की या घोटाळ्यातील दोषी राजकीय नेते, अधिकारी आणि एनजीओ यांच्यावर तातडीनं कारवाई करावी. संबंधित एनजीओंना काळ्या यादीत टाकावं, अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करू, असा सज्जड इशारा त्यांनी दिलाय. खासदार पडोळे यांनी हेही स्पष्ट केलंय की अशा प्रकारचे घोटाळे केवळ गोंदियापुरते मर्यादित नाही, संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशभरात असे प्रकार कुठे कुठे घडले आहे याची सखोल चौकशी झाली पाहिजे. ही एक जिल्हा परिषदेमधील लाजीरवाणी घटना नाही, तर संपूर्ण यंत्रणेवरचं मोठं प्रश्नचिन्ह आहे. असा प्रश्न निर्माण होतोय की गरिबांसाठी असलेला निधी असा खुलेआम गिळंकृत केला जातोय, तरीही सरकार गप्प का? कोणत्या राजकीय हितसंबंधांनी या एनजीओंना संरक्षण दिलं आणि त्या निष्पाप मुलींना, महिलांना त्याचा न्याय कधी मिळणार? आज गोंदियात घडलं, उद्या कुठे घडेल याची शाश्वती नाही. म्हणूनच आता जनतेनंही जागं व्हावं लागेल. हा लढा केवळ खासदारांचा किंवा लोकप्रतिनिधींचा नाही, तर समाजातील प्रत्येक सजग नागरिकांचा आहे. Garja Maharashtra twenty four news करिता Prashant Uke, गोंदिया.
गोंदिया जिल्हा परिषद अंतर्गत बालकल्याण विभागा विभागामध्ये पंच्याऐंशी लाखाचा घोटाळा झालेला आहे. तिथं प्रशिक्षण न करता काही एन जी ओनी परस्पर नेत्यांच्या आशीर्वादाने आणि अधिकाऱ्याच्या आशीर्वादाने हा घोटाळा केलेला आहे. यासाठी त्या अधिकाऱ्यांवर तसेच त्या एन जी ओवर आणि त्यांचे संगनमत झालेले नेत्यांवर सुद्धा कारवाई व्हायलाच पाहिजे आणि या एन जी ओला ब्लॅकलिस्ट करण्याचं काम लवकरात लवकर या सरकारने केलं नाही तर आम्ही रस्त्यावर मोठे आंदोलन करू. आणि या प्रकारचेच जे घोटाळे आहेत ते महाराष्ट्रामध्ये कोणत्या कोणत्या ठिकाणी झालेले आहेत. महाराष्ट्रातच नाही तर डबल इंजिनची सरकार आहे, पूर्ण देशात असे घोटाळ्यांची हे सरकार झालेली आहे आणि हे मोदी सरकार यांना संरक्षण देण्याचं काम करत आहे. तरी आज या सरकारला आम्ही वॉर्निंग देतो आहे, असा गरिबांच्या पैशाचा समजा नुकसान होत असेल तर आम्ही पूर्ण देशभरातील जनता रस्त्यावर उतरू आणि यांना धडा शिकवू.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.